नमस्कार नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगच्या या भागात तुमचं स्वागत करते. आत्ताची आपली रेसिपी आहे आंबा डाळ आणि पन्ह. आंबा डाळ आणि पन्ह का? चैत्र महिना सुरू झाला आहे, चैत्रगौरी येणार, लोकांकडे हळदी कुंकू होणार आणि मग आपण या सीझनला हेच का खातो? तर असू दे, आपण का खातो ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण ही चटपटीत आंबा डाळ आणि मस्त गोड अमृताने भरलेलं पन्ह आपण आज बघूया. चला तर, आंबा डाळ करण्यासाठी मी ही डाळ भिजवून घेतली आहे. ही डाळ मी 2 तास आधी भिजवली आहे, जास्त हे करायची नाही आहे आपल्याला. तर आंबा डाळ भिजवल्यानंतर त्या आंबा डाळीसाठी काय काय लागतं ते पण साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर ही आंबा डाळ मी भिजवून घेतली आहे, ठीक आहे. यासाठी हा कैरीचा किस, ही हिरवी मिरची मी थोडी खरगटून घेतली आहे, थोडे डाळिंबाचे दाणे, ही बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि साखर. तर हे सगळं साहित्य माझं आंबा डाळीचं आहे. पन्ह्यासाठी मी या 2 कैऱ्या उकडून घेतल्या आहेत आणि आता याचं साल आपोआप निघालेलं आहे, त्यामुळे पन्ह्यासाठी कैरी आणि गूळ. पन्ह मी तुम्हाला नंतर दाखवते, आधी मी आंबा डाळ दाखवते. आंबा डाळीसाठी ही डाळ मी मिक्सरमध्ये आता दळून घेते. या डाळीत अजिबात पाणी ठेवायचं नाही, या डाळीतलं पाणी काढून टाकायचं आणि मग ही डाळ मिक्सरमध्ये दळायची. तर ती किती घट्ट दळल्या जाते ते मी तुम्हाला दाखवते. तर आंबा डाळ ही अशी मी कोरडी कोरडी वाटून घेतली आहे. हे बघा, खूप आपल्याला त्यात पाणी ठेवायचं नाही आणि आंबा डाळ रात्री भिजत घालायची नाही, दुसऱ्या दिवशी करायची असेल तर 1 तास आधी, जास्तीत जास्त 1.5 तास आधी ही आंबा डाळ भिजत घालायची. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं आंबा डाळ आणि पन्हच का, तर ते आता सांगते. पहिले आधी आपण ही कैरी आहे, आता आपण बघितली ही आंबा डाळ केवढी आहे, तर त्यात जेवढी बसेल तेवढीच कैरी आपण आता घालणार आहोत. कैरी फार आंबट आहे, त्यामुळे मी ही थोडी कैरी यात घालून घेतली. हा मिरचीचा किस आहे, नुसतं मिरची मी मिक्सरमधनं काढली, यात मीठ जिरं काहीही घातलेलं नाही आणि काही घालायचं नाही. तर बघा, ही एवढी तिखट मिरची मी घेते, त्याचं कारण आहे की ही कैरी आंबट आहे म्हणून यामध्ये मी एवढी मिरची घातली.
ही मिरची घातल्यानंतर आता त्यामध्ये एवढं मीठ मी कैरीच्या हिशोबाने घालणार आहे आणि डाळीच्या हिशोबाने. हे मीठ पुरे झालं. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ही साखर मी 1च चमचा घालणार आहे. आता साखर घातली आहे आणि आता थोडीशी ही कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर, जवळपास ही बारीक चिरलेली 3 चमचे 2 चमचे कोथिंबीर असेल, ही मी यात घालून घेते. आता आपण याला देऊया फोडणी. फोडणीसाठी मी पाण्यामध्ये 2 चमचे तेल घातलंय. या फोडणीमध्ये कढीपत्ता वगैरे काहीही घालायचा नाही, किंवा घालायचा असेल तर बारीक चिरून घाला, पण तो ताजा घाला. माझ्याकडे सुकलेला आहे, मी सुकलेला कढीपत्ता फक्त चुरून त्याच्यामध्ये टाकणार आहे. हा असा आहे तो ताजा कढीपत्ता माझ्याकडे नाही, त्यामुळे आता यामध्ये 2 चमचे मी तेल एवढ्याला घेतलं आहे, कारण सगळं तो आंबा आणि हे डाळ ते तेल शोषून घेते आणि खूप छान लागते. तेल तापलंय का बघू. हां, तेल तापलं आहे. तेलामध्ये मी आता मोहरी फोडली आहे आणि हा हिंग, हिंग मात्र मी एवढाच घालते. मोहरी याच चमच्याने भरून चमचे मोहरी घातली होती आणि आता मी हा हिंग घालते. मोहरीचे दाणे फुटले की मी त्यामध्ये हिंग घालणार आहे. मोहरीचे दाणे फुटलेत, आता हिंग घातला. आता यामध्ये ही सपाट चमच्याने हळद, हळद घालून मी हा गॅस बंद करून टाकला. आता गॅस बंद केल्यानंतर अक्षरशः एवढीच कढीपत्त्याची पानं मी यात घालणार आहे, कारण ती वाळलेली आहे. बस, ही माझी फोडणी तयार आहे. तुम्हाला दिसत असेल तर बघा, ही फोडणी मी आता याच्यावर घालून घेते. कोथिंबीर टाकल्यावर मी फोडणी का टाकली तेही सांगते. फार सुंदर त्याचा वास लागतो. आता मी ही कालवून घेते आणि कालवून घेतली की तुम्हाला दाखवते. खरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये का बरं आपण आंबा डाळ आणि कैरी अशी ही 4-4:30च्या सुमारास खाण्याची इच्छा का होते? सकाळी ऊन खूप तापतं, जेवण जात नाही, पाणी पिल्या जातं आणि नंतर मग काय करायचं असा प्रश्न येतो 3-4 वाजता. तळकट काही खावत नाही, तर मग आपण करतो ही चटपटीत आंब्याची डाळ. तुम्ही म्हणाल मग या डाळीने गॅस नाही जमा होत का? नाही होत, कारण आपण याच्यासोबत टाकतोय कैरी. कैरी अतिशय थंड असते. गॅसमधला जो डाळीमधला जो ॲसिडिकपणा आहे तोही कैरी शोषून घेत असते. आता ही आपली आंबा डाळ तयार झाली आहे. आता बघूया पन्ह.
हे पन्ह तयार करताना ऑलरेडीच या कैरीची ह्याची सालं निघून गेलेली आहेत, त्यामुळे मला काही सालबील जास्त काढायचं नाही आहे. आता हा कैरीचा गीर मी बारीक चाकूने काढून घेणार आहे, कारण तो असा हाताने आपल्याच्याने निघणार नाही, म्हणून हा बारीक चाकू, या चाकूने हा कैरीचा गीर पूर्ण काढून घ्यायचा. जसं आपण एखाद्या गोष्टीचं साल काढतो तसं काढून ही पूर्ण कैरीची कोय स्वच्छ करून घ्यायची. तो गीर खाली पडला की आपल्याला अंदाज येतो की किती गीर आहे कोयीचा, आणि मग त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये चिरलेला गूळ किंवा कुटलेला गूळ किंवा गुळाचं बारीक आपण गूळ फोडून घेतला असेल तर फोडलेला गूळ त्यामध्ये घालायचा. तर हा कैरीचा गीर एका वाटीभर माझा निघालेला आहे. एक आपली साधारण नॉर्मल वाटी असते जेवणातली, तेवढा तो निघालेला आहे. आता मी हा गीर मिक्सरमध्ये टाकेन, गूळ त्याच्यात घालून फिरवून घेईन. आणि हा गूळ मी एवढा घालणार आहे, यामध्ये मी 1.5 वाटी गूळ घालणार आहे, कारण हा 1 वाटी गीर आहे, 1.5 वाटी गूळ. आता बघा तुम्ही हे कैरी आणि डाळीचं कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर झालं आहे, पण त्याचसोबत आपण हे पन्ह पण घेतोय, अतिशय थंडगार. बरं, हे पन्ह टिकतं, त्यामुळे हे पन्ह करून जर तुम्ही गुळाच्या पाकामध्ये हा गीर शिजवला तर ते पन्ह टिकतं, पण आपल्याला आत्ता खायचं आहे त्यामुळे आत्ता घ्यायचं आहे, त्यामुळे ताजं पन्ह आपण असं खाऊ शकतो. कैरीची कोय मी स्वच्छ केली. आता ही कैरी मिक्सरमध्ये फिरवून तुम्हाला दाखवते.
माझ्याकडे हा गूळ फोडलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हा गूळ या वाटीने 1.5 वाटी गूळ मी टाकून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून तुम्हाला दाखवते. माझं हे कैरीचं पन्ह तयार झालं आहे. आता मी या डब्यात ओतते आणि ओतताना तुम्हाला दाखवते. थोडासा हा गूळ खाली राहिला आहे, हा पुन्हा थोडासा मी फिरवून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला दाखवते. हा राहिलेला गूळ तो मापाचा आहे, तो टाकावा लागेल. काढले आहेत आणि आता हे मी ओतते. आता या कैरीच्या पन्ह्यात आपल्याला काय टाकता येईल त्याचा विचार करूया. मी जिरापूड भाजून ठेवलेली आहे. तर भाजलेली जिरापूड याच्यासाठी की जिरं अतिशय थंड असतं, कैरी थंड असते आणि गुळाची प्रकृती उष्ण नसून थंडच असते, कारण उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाहुणे येतात तेव्हा त्यांना तो गूळ खायला देतात आणि पाणी प्यायला देतात, ती आपली परंपरा आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला त्याच्यामध्ये वेलचीची पावडर टाकणार आहे आणि थोडंसं जिरं आणि मी थोडं मीठ, काळं मीठ त्यामध्ये टाकणार आहे. तर ही भाजकं जिरं पावडर हे बघा, खूप टाकायची नाही, अगदी सपाट चमचा मी घेतलाय, हा मी एवढाच यामध्ये टाकते आहे. आणि हे जिऱ्याची डब्बी बंद करते. यामध्ये आपण आता वेलची पावडर टाकूया. ही थोडी वेलची पावडर ही मी यात टाकते. कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकलं तर त्याची चव आणखीन वाढते. आणि आता हे कैरीचं पन्ह आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकते, पण काळं मीठ अगदी थोडं. हे 2 चिमूट काळं मीठ मी टाकत आहे. आणि हे साधं मीठ हे सुद्धा 2 चिमूट. आपलं कैरीचं पन्ह तयार झालं. आता मी तुम्हाला या दोनही गोष्टी दाखवते.
ही आपली चटपटीत आंबा डाळ आणि हे आपलं सुंदर कैरीचं पन्ह. हा पन्ह्याचा गीर आहे. ॲक्च्युली हे आहे पन्हच, पण मी यात पाणी नाही घालणार आहे. आत्ता मला फक्त तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी एवढं याच्यामध्ये काढते. आता हे जे आहे आंबा डाळ, यावर आपण थोडे हे डाळिंबाचे दाणे घालूया, म्हणजे आपली आंबा डाळ सुंदर दिसेल. आणि आता या प्लेटमध्ये हे पन्ह आणि आंबा डाळ याचा फोटो तुम्ही पाहावा अशी माझी इच्छा आहे. हे बघा आपलं पन्ह आणि आंबा डाळ खूप सुंदर पन्ह तयार झालं आहे आणि खूप छान आंबा डाळ तयार झालेली आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कॉमेंट्स जरूर करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी लागतातच आणि आता चैत्रगौर पडेल तेव्हा हळदी कुंकवासाठी लागेल. मी सांगितलेली सूचना लक्षात ठेवा. डाळ 2 तास भिजत घाला, कैरी रात्री उकडून ठेवा, रात्रीच कैरीचं पन्ह करा, फ्रीजमध्ये ठेवा, दुसऱ्या दिवशी फक्त डाळ करायची, डाळीला काहीच वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे आपण आपला उन्हाळा, चैत्राचा उन्हाळा मस्त साजरा करूया. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.